तर हे बघा माझ्या पायातले जे पैजण आहेत ना ते खूप काळे झाले होते, कारण मी डेली यूज नाही करत, थोडेसे मोठे मोठे आहेत आहेत ना ते, त्यामुळे. तर गावाला वगैरे जायचं असलं ना की तेव्हाच मी यूज करते, तर त्यामुळे थोडेसे काळे पडले होते. तर मग आता त्याला नाही का थोडंसं गरम पाणी केलं, त्यामुळे थोडंसं डिटर्जंट पावडर टाकलं आहे, म्हणजे निरमा पावडर, कुठलं पण पावडर तुम्ही टाकू शकता किंवा खाण्याचा सोडा पण टाकू शकता. एकदम छान असे क्लीन असे निघतात पायातले पैजण चांदीचे वगैरे. पण माझ्याकडे सोडा अवेलेबल नाही आता सध्या, त्यामुळे मी डिटर्जंट पावडरच टाकलेलं आहे. नंतर ना थोडंसं कोलगेट लावून आपल्याला घासून काढायचे, एकदम स्वच्छ निघतात मस्त, सगळं घाण पण निघत आहे. आऊच. तर हे बघा मस्त निघत आहे. पाण्यामध्ये आपल्याला दोन तीन मिनटं बारीक गॅस करून थोडा त्याला असं गरम करून घ्यायचं आहे. तर चला तोपर्यंत मी पटकन आता मेहंदी लावून घेते, मग बाकीचे कामं आटोपते. मस्त काल मी मेहंदी भिजत ठेवली होती ना, काल लावायची होती पण वेळ नाही मिळाला, त्यामुळे मग रात्रभर अशीच भिजत ठेवली. आता मी पटकन लावून घेते, मग एक दोन तास ठेवणार, मग परत धुवून टाकणार, कारण की गावाला मला संध्याकाळी जायचं आहे, त्यामुळे थोडं म्हटलं चला केसांना थोडं पॅम्परिंग करूया. तर चला मग तोपर्यंत इकडे माझ्या पट्ट्या पण मस्त छान स्वच्छ होत आहे, बघू शकता तुम्ही. थोडा सोडा जरी टाकला ना याच्यामध्ये तरी एकच नंबर बघा मस्त निघत आहेत स्वच्छ. दोन मिनिट दोन तीन मिनिटं त्याला पाण्यात तसंच ठेवायचं आहे आपल्याला. तर हे बघा मस्त हे जे पट्ट्या आहेत ना बघा किती काळं पाणी निघालं आहे खूप. तर आता नाही आता हे आपल्याला स्वच्छ पाण्यामधून पाण्यामध्ये ठेवायचे आहे. बघा किती छान निघाले व्हाईट व्हाईट एकदम. आता हे गरम आहे त्यामुळे व्यवस्थित हळू हाताळा. तर हे बिचवे पण आहेत आणि हे बघा स्वच्छ पाण्यामध्ये मस्त आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं, एकदम स्वच्छ निघतात आणि पटकन करून घ्यायचं मस्त. बघू शकता तुम्ही एकदम भारी मस्त व्हाईट माझ्या पट्ट्या निघालेल्या आहेत. आता याला चांगलं कोरड्या याने पुसून घेते. तर तर हे बघू शकता बघा किती छान आणि मस्त पांढऱ्या शुभ्र अशा माझ्या पट्ट्या निघालेल्या आहेत. तर हे बघा मस्त पांढऱ्या शुभ्र माझ्या पट्ट्या निघालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा गावाला जायचं असले की खूप घाई होते, तर चला मी आता पटकन ही मेहंदी जी आहे ना ती लावून घेते. तर हे बघा कालपासून ही मेहंदी मी भिजत घातली होती, तर चला पटापट आता लावून घेते.
तर हे बघा मस्त मी मेहंदी लावून घेतली, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त छान अशी मेहंदी लावून घेतलेली आहे. आणि हात बघा माझे कसे झालेले आहे, <laughs> पुन्हा लाल लाल हात झालेले आहे आणि खूप छान असा कलर येत आहे वाटते बहुतेक, कारण की मेहंदीला हातालाच लावले तुम्ही एवढा कलर आलाय छान. तर निघेल काही नाही, भांडी वगैरे घासले की होईल कमी कलर हा. तर चला आता मेहंदी लावून घेतली सुकेपर्यंत बाकीचे मी कामं करून घेते, कारण की कामं म्हटले तर भरपूर, कारण की मिस्टर घरी आहे त्यामुळे मला सगळं आवरून ठेवावं लागणार आहे आणि संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करून ठेवावं लागणार आहे, संध्याकाळचा स्वयंपाक पण करून ठेवावा लागणार आहे. तर चला मग पटपट आपण इकडे मेहंदी सुकते आणि बाकीचे कामं पण होतात. तर चला आता भांडी वगैरे राहिलेली आहेत माझे घासायचे, परत दुपारचा पण स्वयं म्हणजे स्वयंपाक संध्याकाळचा करायचा आहे. तर चला प अगोदर बघा किती पसारा पडलाय, अगोदर पटकन भांडी घासून घेते, नंतर मग संध्याकाळचा स्वयंपाक पण करते, म्हणजे आम्हाला पण डबा न्यायला होईल, मिस्टर पण संध्याकाळी मग जेवतील घरी. तर हे बघा आता मस्त माझी मेहंदी पण सुकलेली आहे. तर हे बघा स्वयंपाक करून झालेला आहे, कारण की मिस्टर आहेत घरी, ते नाही येणार आहेत गावाला, त्यामुळे मग मला स-, स्वयंपाक सगळं करावं लागला. तर हे बघा मस्त बटाट्याची भाजी करून ठेवलेली आहे, म्हणजे आम्हाला पण टिफिन न्यायला होईल आणि मिस्टरांना पण होईल. आणि इकडे आहेत मस्त चपात्या. आता माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे. आता मस्त मी मेहंदी आहे सगळी आवरलं आहे माझं, सगळं तयारी वगैरे सगळं करून झालेलं आहे, फक्त आता मेहंदी धुवून घेते. तर हे बघा मेहंदी पण सुकलेली आहे. तर हे बघा मी वॉश केलेले आहे, आहेत आणि केस मस्त वॉश केलेले आहेत. तर छान कलर तर अजून काही दिसत नाही आहे, पण छान वाटत आहे. तर आता मी थोडे ड्रायरने ना याला ड्राय करून घेते, कारण की थंडीचे दिवस आहेत आणि आता चार वाजलेले आहेत संध्याकाळचे, त्यामुळे आता ऊन पण नाही आहे, तर त्यामुळे सर्दी होण्याची शक्यता असते, खूप ओले केस आहेत त्यामुळे. तर आता ड्रायरने थोडे मी ड्राय करून घेते, नंतर मग आवर आणि बाकी सगळं आवरलं आहे माझं. बघा बॅगा बिगा सगळं बॅगा वगैरे भरून रेडी आहेत, स्वयंपाक पण रेडी आहे, त्यामुळे पटकन आता केस वगैरे सुकून घेते, नंतर थोडासा मस्त चहा किंवा कॉफी बनवते, नंतर थोडीशी कॉफी बनवते, मग नंतर बाकीचं मिस्टर आले की मग जायचं आहे आम्हाला. तर चला मी पटकन आता केस जे आहेत थोडेसे ड्रायरने सुकून घेते. हे बघा फ्रेंड्स मस्त केस जे आहेत ते चांगले सुकून घेतलेले आहेत मी व्यवस्थित आणि मस्त फ्रेश वाटत आहे. आणि जो हाताचा कलर होता ना तो पण गेला आहे बघा, कारण की कपडे वगैरे भांडी वगैरे घासले ना त्यामुळं निघून गेला कलर, काही इश्यू नाही आहे.
तर चला आता मस्त मी थोडीशी करते कॉफी, मस्त कॉफी घेते गरमागरम. त्यानंतर मला एक दोन ड्रेसला प्रेस पण करायची आहे. हे बघा ड्रेसला प्रेस करायची आहे, तर प्रेस करून घेते. आज दिवसभर काम पुरलेत बघा, माझं खूप दमले आज दिवसभर चालू चालूच आहे. त्यामुळे झालं आता केस पण धुवून घेतले मस्त, थोडेसे ड्राय ड्रायरनी थोडेसे ड्राय केले. आता थंडीचे दिवस आहेत म्हणून, नाही तर उन्हाळा वगैरे असला की ऊन असलं की लगेच सुकून जातात, पण तर थंडीचे दिवस आहेत त्यामुळे थंडी सर्दी होण्याची शक्यता असते, त्यामुळे मग ड्रायरनं सुकून घेतले. चला आता पटकन थोडीशी कॉफी बनवते, कॉफी घेते. त्यानंतर मग हे दोन ड्रेस आहे त्याला प्रेस करून घेते. मग झाले कम्प्लिटली माझे कामं. नंतर आता पाच वाजलेले आहेत, सात वाजता आम्हाला जायचं आहे. तर चला मग आता पटकन कॉफी करते थोडीशी, नंतर मग प्रेस करायची आहे मला. बघा आम्ही आलोय स्टॉपला. किट्टू मिस्टर आणि इकडे व्ह्यू व्ह्यू कुठे चाललो आपण?
गावाला.
हम्म तर आम्ही आलो स्टॉपला. आता आमची ट्रॅव्हल्स येणार आहे ना.
तुला सुट्टी देऊ.
तर हे बघा आता आम्ही स्टॉपला आलेलो आहोत, थांबलेलो आहोत इथं. मिस्टर बघत आहेत ट्रॅव्हल्स, ट्रॅव्हल्स आहे आता इथंच थांबणार आहे ट्रॅव्हल्स, है ना व्ह्यू. मग आम्ही निघणार आहोत.
काय काय चालू आहे? नाही, भारत बोल आता कधी सोडली मी.
हे बघा मस्त आम्ही बसलो आता गाडीमध्ये. सध्याच मिस्टरांनी आम्हाला बसून दिले आणि मिस्टर गेलेत आता घरी. तर ही आहे आमची ट्रॅव्हल्स, इकडे आहे व्ह्यू आणि किट्टू. तर चला आता मस्त आम्ही आता रात्रभराचा प्रवास आहे मुलांसोबत. टिफिन वगैरे मी घेऊन आलेली आहे. तर धाब्या वगैरे धाब्या धाब्यावरती थांबते गाडी जेवणासाठी, पण तिथं काही मी थांबणार नाही कारण की मिस्टर सोबत नाही, त्यामुळे मग कशाला उतरायचं उगाच. त्यामुळे आम्ही इथंच टिफिन खाणार, आमचा डबा आणलेला, आणि मग खाली काय आम्ही उतरणार नाही कारण की मिस्टर सोबत असले की प्रॉब्लेम काही नसतो. पण आता त्यामुळे मग मी काही खाली उतर उतरत उतरत नसते मुलं सोबत असले की. त्यामुळे आता इथेच जेवण करायचं मस्त आपलं. तसं पण काही एवढे भूका नाही आम्हाला, थोडेसेच आहेत, तर त्यामुळे ज्याला भूक असेल ते खातील थोडं थोडं. तर चला भेटूया तुम्हाला सकाळी निवांत. काय व्ह्यू, कुठे चाललं आता आपण?
गावाला.
गावाला, दादीच्या घरी, है ना. तर अशी आहे.
पप्पाची लय आठवण येते.
पप्पाची आठवण येते, जाऊ दे, पप्पा पण येतील ना मग, है ना.
मिस्टरांना सुट्टी नाही आहे, त्यामुळे मिस्टर नाही येऊ शकले. पण त्यांना जशी सुट्टी मिळेल तशी ते येतील आम्हाला घ्यायला, आहे ना? जास्त काही राहणार नाही आम्ही, आठच दिवस राहणार, आठ आठ नऊ दिवस. तर तोपर्यंत जर मिस्टरांना सुट्टी मिळाली तर ते मग आम्हाला घ्यायला येतील गावाकडे. तर चला मग बसलो आता आम्ही ट्रॅव्हल्समध्ये. आता रात्रीचे साडेसात वाजलेले आहेत आणि संध्या उद्या आम्हाला सकाळी आठ वाजेपर्यंत आम्ही पोहोचू. म्हणजे बारा तासाचा रन आहे, दहा अकरा अकरा तासाचा रन आहे. तो ए सी आहे, फुल ए सी. इकडे मस्त काच पॅक आहेत एकदम. विहू, भूक लागली का विहू तुला?
मी जेवणारच नाही.
का थोडस जेव. पप्पा येतात ना आता आपल्याला घ्यायला, आहे ना? गावाकडे गेलो की पाच सात दिवसांनी येतात पप्पा. एवढे कशाला, एकच घेऊन आली, एकच घेऊन बाळा. हा
हे स्वस्त आहे.
घेतले हे एक, हे बॉबिन घेतली आणि हा डब्बा घेतला हंड्रेड रुपीज मी, है ना व्यू?
हम्म.
तर आता मी मस्त कॉफी घेते. खुश का?
हा, हे कोणतं, हे काय माहितीये का तुम्हाला?
हॅपी
हे ना जे जेली चॉकलेट आहे, लय मस्त लागतं, आंबट आंबट.
ना म्हणून दिली. बघू आता टेस्ट घेऊन. हा घ्यायची का तुला? माहित आहे का तुला?
फिर उसका क्या हुआ? उसने एम I D C में डाला ना तो उसको भी।
हा
कुठे गेलेलो माहितीये का मी?
चल बस बघू आतमध्ये येईल जायचं.
मम्मा, मी हे ह्याच्यात गेलेलो, ह्याच्यात
काय
ते.
गेलेलो.
कशाला गेल? तर ठीक आहे फ्रेंड्स, आता यापुढचे जे ब्लॉग आहेत ते गावाकडचे येतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.